हे साहित्य संच निपुण भारत पूरक साहित्य संच मराठी साहित्याचे नाव प्रश्न विचारतो उत्तर सांगा.
चाळीस व पंचेचाळीस मधील मोठी संख्या कोणती? पंचेचाळीस.
हं, छान. ठेव खाली.
झाड या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. वृक्ष. नऊ आठ दहा मधील सर्वात लहान संख्या कोणती? आठ.
जसे पिवळा जर्द तसे काळा काळा कुट्ट. राष्ट्रीय ध्वज कोणता? तिरंगा. नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी यामधील लहान संख्या कोणती? अठ्ठ्याऐंशी.
मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो. मी कोण? कोळी.
पन्नास अधिक चार. उत्तर चोपन्न. आपल्या राष्ट्रीय फूल कोणते? कमळ. सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर किती होतील? चोवीस. अक्षरे जुळवून तयार हो तयार शब्द सांगा. व त ग. गवत.
प्रश्न विचारतो उत्तर सांगा.
Very good.